दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी आणि एम आय एम या दोन्ही पक्षांना एकत्रित येऊन महाराष्ट्राच्या राजकारणाची समीकरणे बदलवली होती. त्यावेळी मुस्लिम आणि दलित मतं जे पारंपरिकरित्या काँग्रेस राष्ट्रवादीची वोट बँक राहिलेली होती ती विभाजित झाली आणि याचा फटका काँग्रेस राष्ट्रवादीला बसला. त्यानंतर वारंवार काँग्रेस राष्ट्रवादीकडून एम आय एम आणि वंचितला भाजपची बी टीम म्हटलं गेलं होतं. मात्र सध्याच्या सुरू असलेल्या विधानसभा निवडणुकीत अशा काही घटना घडत आहेत ज्यामुळे कुठेतरी वाटतंय की एम आय एम पक्ष हा भाजपची नाही तर शिवसेना ठाकरे गटाची बी टीम आहे. म्हणजेच असे काही मतदारसंघ आहेत जिथे थेटपणे एम आय एम Uddhav ठाकरेंच्या उमेदवाराला मदत करताना दिसतोय. तर हे मतदारसंघ कोणते, इथे एम आय एम Uddhav Thackeray यांच्या उमेदवाराला कशा पद्धतीने मतदान करतोय हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत एम आय एम आणि वंचितच्या आघाडीचा सर्वाधिक प्रभाव पडला तो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा पारंपरिकरित्या शिवसेनेचा बालेकिल्ला होता. मात्र त्यावेळी सेनेचा हा बालेकिल्ला ढासळला आणि इथे एम आय एमचे imtiaz jaleel निवडून आले होते. आता वर्तमानात पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले दोन असे मतदारसंघ आहेत जिथे की एम आय एम आणि uddhav thackeray यांच्या शिवसेनेची छुपी युती स्पष्ट होतीये. त्यामध्ये पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे संभाजीनगर पश्चिम मतदारसंघ. संभाजीनगर पश्चिम मतदारसंघ हा तसा मुस्लिम आणि दलित बहुल मतदारसंघ. इथे एकोणावीसशे नव्वद पर्यंत मुस्लिम समाजाच्या व्यक्तीने प्रतिनिधित्व केलंय. पुढे शिवसेनेच्या एंट्रीनंतर या ठिकाणी समीकरणं बदलली. तर दोन हजार नऊ पासून हा मतदारसंघ एस सी प्रवर्गासाठी राखीव झाल्यानंतर इथे sanjay shirsat हे आमदार म्हणून निवडून येत आले. मात्र एकनाथ शिंदे यांच्या बंडात सहभागी झाल्यानंतर sanjay shirsat आणि मातोश्रीचे संबंध काही चांगले राहिले नाहीत. त्यामुळे शिरसाटांना पराभूत करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी भाजपमधून आयात करत raju shinde यांना उमेदवारी दिली आहे. गेल्या वेळी देखील संभाजीनगर पश्चिम मतदारसंघात raju shinde विरुद्ध sanjay shirsat अशी लढत झाली होती. त्यावेळी राजू शिंदेंनी भाजपमध्ये बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र एम आय एम आणि वंचितच्या उमेदवारांमध्ये झालेल्या मतविभागणीमुळे शिंदे हे पराभूत झालेले. मात्र यंदाची निवडणूक पाहिली तर एम आय एमनं संभाजीनगर पश्चिम मध्ये उमेदवारच दिलेला नाहीये. त्यामुळे इथली मुस्लिम मतं ही एकतर्फा राजू शिंदेच्या बाजूला जाताना दिसत आहेत. म्हणून असा अंदाज लावला जातोय की संभाजीनगर पश्चिम मध्ये uddhav thackeray आणि एम आय एमची छुपी युती आहे. दुसरा मतदारसंघ म्हणजे वैजापूर. वैजापूर मतदारसंघामध्ये देखील मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत imtiaz जलीलांना वैजापूर मतदारसंघातून पंचवीस हजारांपेक्षा अधिकची मतं पडलेली होती. तसंच गेल्या वेळी अपक्ष उभे असणाऱ्या अखिल गफार शेख यांनाही एकवीस हजार आठशे पस्तीस मतं पडलेली होती. त्यातून असं वैजापूरमध्ये मुस्लिम समाजाकडे वीस ते तीस हजार मतांचा पॉकेट फिक्स आहे. मात्र असं असूनही एम आय एमनं या ठिकाणी आपला उमेदवार उतरवला नाहीये. त्यामुळे याचा सरळ सरळ फायदा हा uddhav thackeray यांचे उमेदवार दिनेश परदेशी यांना होऊन शिंदे गटाच्या रमेश बोरणारे यांना फटका बसताना दिसू शकतोय.
म्हणून इथे देखील uddhav thackeray आणि एम आय एम मध्ये छुपी युती दिसत आहे. आता हे झाले दोन मतदारसंघ जिथे सरळ सरळ एम आय एमनं उमेदवार न देऊन ठाकरेंचा फायदा केला. मात्र प्रश्न उपस्थित होतो की यात एम आय एमचा फायदा काय? तर संभाजीनगर पूर्व मतदारसंघात एम आय एमचे imtiaz jaleel निवडणुकीच्या मैदानात उभे आहेत. हा मतदारसंघ जिल्ह्यातल्या मुस्लिम बहुल मतदारसंघात येतो. मात्र असं असून देखील उद्धव ठाकरेंचा मित्रपक्ष असलेल्या काँग्रेसनं इथे मुस्लिम उमेदवार न देऊन मुस्लिम मतांची विभागणी टाळण्याचा प्रयत्न केलाय. शिवाय जो उमेदवार या ठिकाणी काँग्रेसने दिलाय तो तुल्यबळही नाहीये. त्यामुळे या गोष्टीचा सरळ सरळ फायदा imtiaz जलीलांना होतोय. मात्र या ठिकाणी जलील यांच्यासाठी डोकेदुखी म्हणजे समाजवादी पक्षानं इथे अब्दुल गफार कादरींना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे इथे मुस्लिम मतांच्या विभाजनाची शक्यता आहे. तर ही होती तीन मतदारसंघांमधली समीकरणात जिथे उद्धव ठाकरेंची आणि एम आय एमचं एकमेकांना साथ लाभल्याचं बघायला मिळत आहे. आता यावर तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.